आपल्याकडे अशा काही टेक्निक आहेत की काउन्सिलरला म्हणजे मला न सांगता पण आपण त्या माइंडमधून काढून टाकू शकतो.
नमस्कार, मी शीतल मोरे. माझ्या मनामध्ये खूप दिवसापासून, ऍक्च्युली एका वर्षभरापासून एक प्रश्न होता की जर आपल्याला चिंतामुक्त आयुष्य जगायचे आणि अशा काही चिंता काळजी आहेत त्या आपण कोणाला शेअरच करू शकत नाही, तर त्याच्यातून मुक्त कसं होणार? बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्या मनामध्ये खूप वर्षापासून, अगदी कधी कधी तर लहानपणापासून साचून राहिलेल्या काही गोष्टी असतात ज्या आपण कोणाला शेअरही करू शकत नाही, पण त्या मनातल्या मनात आपल्याला कुरतडत असतात. ते मनातल्या मनात साचून साचून ह्या चिंतेचं रूपांतर आजारपणामध्ये पण होतं. हे सायंटिफिक प्रूफ पण झालेलं आहे की जे काय 90% आजार आहेत ते मानसिक तणावातूनच येतात. तर हा तणाव कधी कधी आपण कोणाला सांगूही शकत नाही. कितीही जवळचा माणूस असेल तरी आपण त्याला ह्या गोष्टी शेअर करू शकत नाही, की एक भीती असते, लाज असते किंवा आणखी पण काही कारणं असू शकतात. तर आपल्याला यावरती यशस्वी काउन्सिलिंग सेंटरचे anant सर या सगळ्या गोष्टी आपण कोणालाही न शेअर करता याच्यातून बाहेर कसं पडू शकतो आणि पॉझिटिव्ह माइंडनी आपलं पूर्ण आयुष्य कसं सकारात्मक घालवू शकतो याच्याबद्दल माहिती देणार आहे. तर मग त्यांच्याकडून याबाबत माहिती करून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
सर, तुम्ही किती वर्ष यशस्वी काउन्सिलिंग सेंटरमध्ये समुपदेशनाचे काम करत आहात?
तसं बघितलं तर आपल्या म्हणजे सेंटरला फक्त 1 वर्ष झाले, परंतु आपण काउन्सिलिंगचं काम 2015 पासून करतोय.
खूपच उत्तम उपक्रम तुम्ही राबवत आहात सर, खूप चांगले रिझल्ट पण येत आहेत. मला आता तुम्हाला हे विचारायचं होतं की काही ज्या महिला असतात त्यांच्या मनामध्ये नकारात्मक विचार तर खूप असतात आणि खूप काळजी, चिंता खूप खूप वर्षापासूनच्या मनात असतात, पण त्या कोणाला बोलू पण शकत नाहीत आणि त्याच्यातून त्या बाहेरही पडू शकत नाही. तर त्या चिंतेतून त्यांना मुक्त व्हायचं असेल तर त्यांना समजा त्या तुमच्यापर्यंत आल्या पण सेंटरपर्यंत, पण त्या तुमच्याशीही बोलू शकत नाहीत, अशा समस्यांवरती तुम्ही त्यांना कसं काय काउन्सिलिंग करता?
हा जो तुम्ही बोललात तो फक्त विषय फक्त महिलांपुरताच मर्यादित राहत नाही, तर पुरुषांच्या बाबतीत पण ते असतं. बऱ्याचशा वेळेला पुरुष पण खूप साऱ्या गोष्टी असतात, म्हणजे not necessary फक्त चिंता, बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की ज्या माइंडमध्ये असतात परंतु त्या बोलल्या जात नाही. आणि लोकांचा समज कसा असतो की जर मला ते माइंडमधून काढायचं झालं किंवा डोकं जर माझं हलकं करायचं झालं तर मला काय करावं लागेल, कोणाशी तरी बोलावं लागेल.
हा, म्हणजे ते जे सिक्रेट गुपित असतं ते कोणाला तरी शेअर करावं लागेल. आणि मग तेच ती भीती पण असते की आपण जर एखाद्या माणसाला सांगतोय तर तो आणखी दुसऱ्याला कोणाला तरी सांगेल आणि मग परत ते बाहेर येईल, म्हणून कितीतरी प्रॉब्लेम मनातल्या मनातच राहतात आणि आयुष्य नकारात्मक दिशेने जात आहे.
बरोबर बरोबर. आणि अशा खूप साऱ्या गोष्टी असतात, म्हणजे प्रत्येकाच्या माइंडमध्ये एखाद दुसरी तरी गोष्ट अशी असते की जी कोणाशी ती शेअर केलेली नसते आणि ती त्याला आतमध्ये आतल्या त्या व्यक्तीला खात असते. आणि अशा गोष्टी आपण माइंडमधून काढून टाकू शकतो का, किंवा त्या गोष्टी माइंडमध्ये ज्या आहेत त्या काउन्सिलरला सांगताना थोडंसं कचरतात लोक, किंवा सांगू की नको सांगू, पण बऱ्याचशा वेळेला त्या सांगितल्या जात नाहीत.
त्यांना ऑकवर्ड वाटत असतं की कसं सांगू, काय सांगू, एवढ्या वर्ष किंवा महिने मी काही कोणाला सांगितलं नाही आणि आता ह्या माणसाला मी कसं सांगू, तर ते सिक्रेट कसं राहील.
बरोबर बरोबर बरोबर. तर इथे एक गोष्ट लक्षात घ्या की काउन्सिलरची, म्हणजे काउन्सिलिंग करत असताना काउन्सिलरची सुद्धा एक पॉलिसी असते की समोरच्या व्यक्तीच्या ज्या गुपित गोष्टी असतात त्या दुसऱ्या कोणाला सांगायच्या नसतात, म्हणजे स्वतःच्या बायकोला सुद्धा, <laughs> म्हणजे कोणालाही सांगायच्या नसतात.
अच्छा
त्याचं कारण हे आहे की समोरचा व्यक्ती एवढ्या विश्वासाने जर सांगतोय ती गोष्ट, म्हणजे जी गोष्ट त्या व्यक्तीने स्वतःच्या आईवडिलांना किंवा स्वतःच्या नवऱ्याला किंवा स्वतःच्या भावंडांना सुद्धा सांगितलेली नसते, आणि ती जर व्यक्ती ती गोष्ट जर काउन्सिलरशी बोलते तर ती गोष्ट गुपित ठेवणं हे काउन्सिलरचं कर्तव्य आहे, काउन्सिलरचं कर्तव्य असतं. हा झाला एक भाग. परंतु आपल्याकडे सुदैवाने आपल्याकडे अशा काही टेक्निक आहेत की काउन्सिलरला म्हणजे मला न सांगता पण आपण त्या माइंडमधून काढून टाकू शकतो.
अच्छा, हे तर खूपच चांगलं आहे. तर त्याबद्दल थोडी माहिती द्या की जेणेकरून जे का आहे ते गोपनीय, एखाद्या माणसाला ते गोपनीयच ठेवायचं असेल, कोणालाच सांगायचं नाहीये आणि त्याच्यातून चिंतेतून त्या बाहेरही यायचंय, तर काय करू शकतात?
पूर्वी मी ह्या विषयाबद्दल थोडंसं डिस्कस अजून करतो की अशा काही गोष्टी असतात की जसं की आज मुलांच्या बाबतीत जर बघितलं तर प्रेम प्रकरणाचे जे विषय असतात की जे कोणाला सांगायचे नसतात आणि त्यांच्या माइंडमध्ये पण असतात. मग आणखीन ते खूप डीप लेवलला गेल्यानंतर मग कुठेतरी पालकांना जाणवतं की त्याच्या माइंडमध्ये काहीतरी चाललंय, बरोबर, आणि मग काय करायचं ते सुचत नाही किंवा काय माइंडमध्ये चाललंय ते पण माहिती नसतं.
हो हो
अशा काही गोष्टी असतात. किंवा स्त्रियांच्या बाबतीत सुद्धा काही गोष्टी अशा असतात की ज्या लहानपणी वगैरे काही अशा गोष्टी घडलेल्या असतात किंवा अशी काही घटना घडलेली असते की जी कुणाशी शेअर केलेली नसते.
हा, आपण शेअर केलेली नसते पण त्याचा मनावरती खूप खोलवर घाव झालेला असतो.
खूप हो, खूप खोलवर परिणाम झालेला असतो आणि त्या इन्सिक्युरिटीमध्ये किंवा त्या गोष्टीमध्ये किंवा त्या गिल्टमध्ये ती व्यक्ती खूप वर्ष जगत असते. मग मी तर तुम्हाला सांगेन की त्या गिल्टमध्ये किंवा त्या गोष्टी कायमस्वरूपी माइंडमध्ये ठेवून जगायची गरज नाहीये.
नाही.
तर आपल्याकडे एकदम सोपं आणि साधे टेक्निक आहेत की जे ती व्यक्ती मला न सांगता पण, त्या गोष्टी आपण त्या व्यक्तीच्या माइंडमधून काढून टाकू शकतो.
अच्छा, मग हे खूपच छान आहे की चिंता न सांगता चिंतामुक्त होण्याचं टेक्निक.
हो हो हो, असं करता येतं, असं करता येऊ शकतं, असं केलेलं आहे आपण.
अच्छा, हे मग खूपच चांगली माहिती सांगितली आहे. तर मग मी असं सांगेन की ज्यांना कोणाला, महिला किंवा पुरुष, ज्यांना अशा काही चिंता असतील की ज्या ते कोणाला सांगू शकत नाहीत आणि त्याच्यातून त्यांना जर मुक्त व्हायचंय तर त्यांनी नक्कीच तुमच्याकडे संपर्क केला पाहिजे.
नक्कीच नक्कीच करू शकतात आणि त्यातून बाहेर सुद्धा येऊ शकतात.
धन्यवाद सर. या चर्चेतून आपल्याला हे कळलं की अशाही काही टेक्निक्स आहेत की ज्याच्यामुळे त्यांच्या वापराने आपण चिंता किंवा tention ज्या मनात राहिलेल्या गोष्टी आहेत त्या कोणाशीही शेअर न करता आपण त्याच्यातून मुक्त होऊ शकतो आणि tention फ्री आयुष्य जगू शकतो. तुम्हालाही अशा प्रकारच्या चिंता जर सतावत असतील तर खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. तुम्ही पण सरांकडून मार्गदर्शन घ्या आणि सर्व प्रकारच्या काळजीतून tention फ्री आयुष्य जगा.